बरं, चला बॅनर कुठे आहे? नाही, बांधा बांधूया, नाही बरं.
काय होत नाही आता
बरं, हाय बांधा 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 हा विषय इथं.
गाडीचं अरेंजमेंट
टाईट बांधा. एक बॅनर बांधतो, एक बॅनर.
नमस्कार. देशाच्या जडणघडणीमध्ये सैनिकांचा खूप मोठा वाटा आहे. अनेक युद्ध या सैनिकांनी जिंकलेले आहेत आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये या देशाचा, या सैनिकांचा खूप मोठा वाटा आहे. खरं तर ड्युटीवर असताना हा सैनिक आपल्या देशासाठी झटतो, देशासाठी प्राण द्यायलाही मागं पुढं पाहत नाही. परंतु रिटायर झाल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतरही हा सैनिक आपलं उत्तरदायित्व सिद्ध करतो आणि त्यानंतरही या लोकांच्या, या देशातील नागरिकांच्या सेवेमध्ये तो किती सक्रिय आहे त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्याला आता पाहायला मिळतंय. कारण की अतिवृष्टीमुळे गेल्या 15 दिवसांमध्ये, महिन्याभरामध्ये अनेक ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं, पिकांची नासाडी झाली आणि यामुळं या शेतकऱ्यांची, या पूरग्रस्तांची जी दिवाळी आहे ती सध्या होत नाही आहे आणि या दिवाळीचं सावट, या पुराचं सावट या दिवाळीच्या सणावर आहे आणि त्यामुळं या माजी सैनिकांनी, सबंध माजी सैनिकांनी, सांगली जिल्हा माजी सैनिक जी संघटना आहे या संघटनेतील सर्व माजी सैनिकांनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे पूरग्रस्त आहेत अशा पूरग्रस्तांना ही दिवाळीचं किट देण्याची एक योजना त्यांनी आखलेली आहे आणि याचं उद्घाटन आत्ताच आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील आपल्या उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याबरोबर मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय शुभेच्छा द्याल, कारण सैनिक हा आपल्या देशाचा खूप मानाचा मानबिंदू आहे आणि रिटायर झाल्यानंतर सुद्धा ते काम जे सेवेचं काम आहे ते या माध्यमातून ते करत आहेत.
सैनिक जेव्हा देश सेवा बजावत असतात तेव्हा त्यांचं कर्तव्य ते बजावतातच, पण आज ते माजी सैनिक म्हणून इतकी मोठी गोष्ट, एक सामाजिक स्तुत्य उपक्रम ते राबवत आहेत, त्यासाठी खरंच खूप खूप त्यांचं कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा. आणि याच पद्धतीने ते आपल्या समाजाला पुन्हा एकदा आदर्श घालून देत आहेत की देशसेवा फक्त वर्दीत असतानाच नाही तर रिटायरमेंट नंतर सुद्धा त्यांनी त्यांची देशसेवा चालू ठेवलेली आहे. त्यासाठी खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
नक्कीच आपल्याबरोबर आणखी काही माजी सैनिक आहेत. काय सांगाल, कारण खूप मोलाचं काम तुम्ही या माध्यमातून करतात, लोकांची दिवाळी साजरी करण्याचं काम तुम्ही माजी सैनिक संघटनेच्या वतीने होत आहे.
मी प्रथमतः navabharatच्या सर्व टीमचे, सर्व मीडियाचे खूप खूप आभार मानतो. हा संदेश पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण पूरग्रस्तवाल्यांना पोहोचवण्याचं तुम्ही काम करतात. सांगली जिल्हा सैनिक परिवारातर्फे सांगली जिल्हा सैनिक समन्वय समिती किंवा सांगली जिल्ह्यातील जे 100हून जास्त सैनिक संघटना आहेत त्यांना आम्ही आव्हान केलेलं होतं की सांगली जिल्हा सैनिक समन्वय समिती या माध्यमातून की जे नैसर्गिक आपत्ती आपल्या मराठवाड्यात असेल किंवा इतर भागामध्ये जे नैसर्गिक आपत्ती झालेल्या आहेत, ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला, अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे पूर्णच्या घराच्या घरं वाहून गेलेली आहेत. फक्त घरच वाहून गेली नाहीत, फक्त शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही, त्याच्याबरोबर गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. गोरगरिबांच्या घराची दीपावली विझलेली आहे, मुलांची शाळेची फी त्या पुरामध्ये वाहून गेलेली आहे. अशा पूरग्रस्त कुटुंबियांना मदत केली पाहिजे ही भावना. सैनिकाला कुठली जात नसते, सैनिकाला माणुसकी एकच धर्म असतो. आम्ही सीमेवरती असताना जात धर्म कधी कधी बघून सुरक्षा करत नाहीत. हाच दृष्टिकोन सैनिकांच्या मनामध्ये आहे. या दृष्टिकोनातून पूरग्रस्तांना मदत झाली पाहिजे, त्यांच्या घरची दीपावली साजरी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही एक 150 किट आज नरखेड तालुका मावळ जिल्हा सोलापूर या ठिकाणी पोहोचवत आहोत. ह्याच्यामध्ये टावेल टोपी असेल, साडी असेल किंवा डाळ, पंत्या असतील किंवा गूळ वगैरे असे सर्व आयटम आज 20 आयटम आम्ही पूरग्रस्तांना देत आहोत, जेणेकरून एक दीपावली त्यांची साजरी व्हावी आणि त्यांच्या पाठीमागं पूर्ण महाराष्ट्रातील किंवा देशातील सैनिक पाठीमागं आहेत ही भावना त्याच्या पाठीमागं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण सांगली जिल्ह्याच्या वतीने आज उद्या सकाळी इथून आवाहन करतो, सकाळी 11 वाजता घरची दीपावली साजरी पाहिजे, हा त्याचा पाठीमागचा दृष्टिकोन आहे. धन्यवाद. जय जवान जय किसान.
अशा किती किट्स तुम्ही लोकांना देत आहे?
आम्ही 150 किट आहे सर, 150 किट म्हणजे पूरग्रस्तांना देतोय. ते उद्या सकाळी आम्ही 11 वाजता तिथं नियोजन केलेलं आहे. 11 वाजता तर सर्व तेथील जे बांधव आहेत ते तिथं पोहोचत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते पोहोचण्यात देतो.
नक्कीच या निमित्तानं या माजी सैनिकांच्या वतीनं या पूरग्रस्तांना ही खूप सढळ हाताने केलेली मदत आहे आणि फक्त सीमेवरच आम्ही लढत नाही तर ही सेवा ही देशसेवा आहे. आम्ही निवृत्तीनंतरही हे जे आमचं व्रत आहे ते अविरतपणे अशाच तऱ्हेनं इथून पुढच्या काळामध्येही चालू ठेवणार असल्याचं या निमित्तानं माजी सैनिकांनी सांगितलंय. कुसुमाग्रजांची एक कविता आहे कणा नावाची, त्यामध्ये ते म्हणतात, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, चूल विजली भिंत खचली, होतं नव्हतं नेलं, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. त्या कवितेतला नायक आहे, त्या कवितेत नायकाच्या घरी पूर आलेला आहे त्याच्या गावामध्ये आणि त्या पुरामध्ये त्याचं घर दार सगळं वाहून गेलेलं आहे, संसार सगळा वाहून गेला आहे, भिंत पडली, भिंत खचली आहे आणि आता ते फक्त बायको वाचलेली आहे, त्याचा संसार सगळा उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्या बायकोला घेऊन तो आता संसार चिखलगाळ काढतोय आणि पुन्हा नव्यानं जे आपलं आयुष्य आहे ते उभा करण्याचं काम तो करणार आहे. आणि अशा तऱ्हेचं ज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ही गंगामाई आली आणि सगळं उद्ध्वस्त करून गेलेली आहे, अशा पूरग्रस्तांना पुन्हा उभा करण्याचं काम या माजी सैनिकांच्या वतीनं होत आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
आणि कोण आहे पोरांची?
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत भारत माता की जय.
थांबा.